श्री अवधूत चिंतन गुरुदेव दत्त यांच्या जयंतीनिमित्ताने नाशिक शहरातील प्रमुख दत्त मंदिरांमध्ये भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. गोदावरीच्या तीरावर असलेल्या श्री एकमुखी दत्त मंदिरातही पहाटेपासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. गेल्या आठ दिवसापासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी सकाळी श्री दत्त महाराजांचा मुख्य जन्मोत्सव संपन्न झाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा नाम जप करत भक्तांनी श्री गुरुदत्त महाराजांचे मनोभावे दर्शन घेतले. गोदाघाटावर असलेल्या श्री एकमुखी दत्त मंदिराची आख्यायिका प्रसिद्ध असल्यानं दरवर्षी इथं दत्त जयंतीला भाविकांची मोठी गर्दी होते. या पार्श्वभूमीवर नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी एकमुखी दत्त मंदिरात उपस्थिती दर्शवून श्री दत्तांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीनं पोलीस आयुक्तांचं स्वागत करण्यात आलं. दत्त जयंतीनिमित्त छप्पन दत्त जयंतीनिमित्तानं छप्पन भोगांचा नैवेद्य अर्पण केला गेला. तसंच मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना अकराशे किलो बुंदीच्या प्रसादाचंही वाटप करण्यात येणार अकराशे किलो बुंदीच्या प्रसादाचं वाटप करण्यात आलं. गुड्डू शेख, Disha News, ना उमेश सावंतकरसह गुड्डू शेख, Disha News, नाशिक.